नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच ठिकाणी पेरणीची वेळ असल्यामुळं शेतकऱ्यांनी हरभरा पेरणी केली आणि त्यानंतर मोठे पाऊस, कुठे हलका पाऊस, कुठे मध्यम पाऊस पडलाय आणि ते शेतकरी आता संभ्रमात आहेत की आता काय होईल आणि आता काय करावं. तर शेतकरी बंधूंनो, यापूर्वी आम्ही अनेक वेळा सांगितलं होतं, पावसाचं वातावरण आहे, हरभरा एकतर सध्या पेरणी टाळा, 5 नोव्हेंबर नंतर पेरणी करा किंवा पेरणी करायची असेल तर तुम्ही बेडवर BBF पद्धतीनं किंवा सरी वरंबा पद्धतीनं पेरणी करा. पण या पद्धतीनं पेरणी नसेल आणि पारंपरिक पद्धतीनं पेरणी करून जर नंतर पाऊस पडला असेल तर वेगवेगळ्या परिस्थिती सध्या आहेत, त्यासाठीच हा मुद्दाम व्हिडिओ बनवला आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी मोठे पाऊस पडले पेरणी केल्यानंतर, उगवणी झालेली असो किंवा नसो, मोठा पाऊस पडून पाणी जर तुमचं 12-14 तासापेक्षा जास्त वेळ शेतात थांबलेलं असेल तर अशा ठिकाणी एकतर हरभरा उगवला नसेल तर तो उगवणारच नाही, कारण तो तिथेच कुजून जाईल जास्त ओलाव्यामुळे. किंवा हरभरा उगवला जरी असला आणि तिथं पाणी साचलेलं असेल तरी तो जगू शकणार नाही, तो हरभरा आज न उद्या मरणार आहे, त्याची मूळकूज होणार आहे. हरभरा या पिकाला जास्त पाणी बिलकुल सहन होत नाही, त्यामुळं पाणी साचलेल्या शेतामध्ये हरभरा उगवलेला असो किंवा नसो त्याची जास्त वाट न पाहता त्याला मोडून परत तिथं दुसरा हरभरा पेरणी करावी. दुसरी परिस्थिती, पेरणी झाली पण पाऊस पडल्याने उगवला नाही. काही शेतकरी संभ्रमात आहे, आपण पेरणी तर करून दिली, नंतर पाऊस पडलाय, कुठे 5 दिवस झाले, कुठे 7 दिवस झाले, कुठे 15 दिवस झाले, कुठे 12 दिवस झाले, मग आता आपला हा हरभरा उगवेल का नाही? तर अशा परिस्थितीमध्ये हरभरा हा किती खोल पडला तरी उगवण शक्ती त्याची असते, उगवण शक्तीसुद्धा चांगली असते आणि जमिनीच्या वर तो येतोच. फक्त त्याला ओलावा जर जास्त झाला तर मात्र तो जमिनीमध्येच कुजू शकतो. त्यामुळं 5-6 दिवस झाले असतील, 7 दिवस झाले असेल तर किमान 10 ते 12 दिवसापर्यंत म्हणजेच पुढचे 3-4 दिवस वाट पाहायला हरकत नाही. पेरणीनंतरच्या 10-12 दिवसातही हरभरा जर उगवला नाही तर कोरून पहा, तो दाणा सडलेला 10-12 ठिकाणी 15 ठिकाणी कोरून पहा आणि तिथे जर कोंब आलेला नसेल, कोंब वाढलेला नसेल आणि दाणा जर आत सडलेला असेल तर तो हरभरा उगवणार नाही, निश्चितच उगवणार नाही. 12 दिवसाच्या वर जर कालावधी झाला आहे तरी उगवला नाही तरी सुद्धा तो उगवणार नाही असं समजून आपल्याला दुबार पेरणी तिथं करावं लागू शकते. फक्त 10 दिवसाच्या आत कालावधी झाला असेल तर अजून आपल्याला 2-3 दिवस म्हणजे 12 दिवसापर्यंत वाट पाहायला हरकत नाही. जर पाऊस जास्त नसेल तर तो उगवू शकतो, पण पाऊस जास्त असला तर जास्त ओलाव्यामुळं तो हरभरा उगवणार नाही. तिसरी परिस्थिती अशी आहे की पाऊस पडल्यानं पिवळा पडला आहे.
हरभरा उगवला, नंतर पाऊस पडला आणि उगवल्यानंतर तो पिवळा पडला आहे. हे झाडं उपटून पहा, त्याचे मुळं आखूड असतील, त्याचे मुळं कुजले असतील आणि त्याची वाढ थांबली असेल, पिवळा पडला असेल. अशा ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पिवळा पडला असेल तो सुद्धा हरभरा ठेवून फायदा नाही, कारण मर रोग त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भविष्यात लागू शकते. पण फक्त थोडासा पिवळा पडला आहे, थोडेसे मुळं खराब आहेत, काही ठिकाणी पिवळा पडला आहे, तर अशा ठिकाणी आपण क्रिप्टॉक्स 30 ग्रॅम आणि रायझर 50 मिली याचा दाट फवारा तुम्ही त्या हरभऱ्यावर आणि जमिनीवर करू शकता. म्हणजे क्रिप्टॉक्समुळं मूळकूच थांबेल आणि रायझरमुळे नवीन मुळं त्याला निघायला मदत होईल. याच्यामध्ये तुम्हाला काही अळीनाशक किंवा काही गोगलगाय वगैरे काही असेल तर पांडा सुपर वगैरे टाकू शकता. हा फवारा जर पिवळ्या पडलेल्या, पाऊस पडल्यामुळं पिवळ्या पडलेल्या हरभऱ्यामध्ये कमी प्रमाणात पिवळा असेल तर हा उपाय तुम्ही करू शकता. मात्र खूप जास्त प्रमाणात पिवळा आणि मर असेल तर तो ठेवायला पुरणार नाही. त्यानंतरची परिस्थिती म्हणजे पेरला, चांगला उगवला, पाऊस पण पडला, पण पिवळा किंवा मर सध्या दिसत नाही. काही ठिकाणी 12-15 दिवसापूर्वी हरभरे पेरलेले आहेत, चांगला उगवला सुद्धा, पाऊस पण पडलाय. आत्ता समजा काल परवा पाऊस पडला किंवा 2-3 दिवसापूर्वी पाऊस पडला, 5 तारखेच्या आधी पाऊस पडला, तर 1 तारखेला 2 तारखेला पाऊस पडला, अजून पिवळा पडला नाही, पण मग आता पुढे काय होईल? तर याच्यामध्ये अशी शक्यता आहे की पाऊस जर पडला म्हणजे ओलावा जास्त आहे, त्याच्यामुळं मर रोग तिथं वाढू शकतो. जमिनीत ओलावा जर आता असेल तर रायझर आणि ट्रायकोडर्मा याचा दाट फवारा तुम्ही त्याच्यावर देऊ शकता. रायझर आणि ट्रायकोडर्मा गरज पडली तर तिथे पांडा सुपर किंवा सरेंडर आळी नाशक किंवा कीटकनाशक टाकायचं असेल तर टाकू शकता, किंवा ट्रायकोडर्मा आणि रायझर याचं मिक्स करून एकामध्ये रायझरमध्ये ट्रायकोडर्मा 5 ते 10 किलो रायझरच्या दाणेदार रायझरमध्ये अर्धा किलो ट्रायकोडर्मा ट्रायकोबुस्ट DX हा मिसळून ते फेकून जरी दिलं, जमिनीत ओलावा जर असेल फेकून जरी दिलं तरी त्याचा फायदा होईल. तर या ठिकाणी ही स्थिती असेल तर आपण म्हणजे हिरवा जरी असेल पण पाऊस जर पडला असेल तर तिथे तो मर रोग त्याला लागू शकतो. त्या ठिकाणी आपण या पद्धतीनं उपाययोजना करावी. त्यानंतर पेरणीनंतर पाऊस पडून मोठ्या प्रमाणात मर असेल, म्हणजे पेरणी झाली त्यानंतर मोठा पाऊस पडला आणि खूप मोठ्या प्रमाणात पिवळेपणा आणि मर आहे, मग त्याला आपण मोडून टाकणं हाच एक उपाय आहे. त्याला सांभाळून खर्च करून आपला खर्चात वाढ होऊ शकते, त्यापेक्षा त्याला मशागत करून मोडून परत दुसरा हरभरा किंवा गहू किंवा काय जे पेरायचं ते करू शकतो. पण हे करताना आपल्याला ट्रायकोबूस्ट DX याच्यामध्ये वापर करणं गरजेचं आहे.
जीवाणू खतामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी हे तुमच्या फ्युजेरियम विल्ट या रोगासाठी चांगला उपाय आहे. त्याच्यामध्ये वेटेबल पावडर येतं, त्याच्यामध्ये काउंट कमी असतो, तर तुम्हाला ते 4 ते 5 किलो एकरी वापरावं लागतं. डेक्स्ट्रोज जे आहे ट्रायकोबुस्ट DX, याच्यामध्ये 10 पट काउंट जास्त असल्यामुळं फक्त एकरी अर्धा किलो जरी वापरलं तर चालते. तर मंडळी, काल लाईव्ह झालं, त्याच्यामध्ये अनेक प्रश्न हरभऱ्याचे असल्यामुळं हा एकदम सविस्तर मुद्देसूद हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे आणि नक्कीच या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल. या पद्धतीनं करावं, कोणती परिस्थिती आहे त्याच्यानुसार काय करायचं हे मी तुम्हाला सांगितलं आहे. धन्यवाद.